ही गोष्ट आहे बाबासाहेबांची, एका छोट्याशा गावात राहणाऱ्या, मातीशी नातं जोडलेल्या एका कष्टाळू शेतकऱ्याची.
प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी सूर्योदयापासून सुरू होतो. शेती म्हणजे त्यांचं जीवन. माती, पाणी आणि घाम यांच्यातच त्यांचं सुख आहे.
शेती ही माझ्यासाठी केवळ व्यवसाय नाही, ती माझी ओळख आहे. बियाणं टाकताना मी स्वप्न पेरतो आणि पीक काढताना मेहनतीचा हिशोब पाहतो. कधीकधी निसर्ग साथ देत नाही, पण बाबासाहेब हार मानत नाहीत.
आपण बदललो पाहिजे. शेतीला विज्ञानाची साथ दिली पाहिजे.
बाबासाहेब फक्त स्वतःच नाही, तर गावातल्या इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करतात.
माझ्या मुलाला मी शेतातल्या घामातून शिकवतोय प्रामाणिकपणा, चिकाटी आणि आत्मनिर्भरतेचा अर्थ.
बाबासाहेबांसारखे हजारो शेतकरी आजही न बोलता देशाचं पोट भरतायत. त्यांच्या कष्टांना सलाम.